मग आता बारा पायामधून आपला आठ मायनस करायचे.
चार.
बारातून आठ गेले चार.
चार.
चार या अंकापासून पुन्हा काय तयार करायचे? त्रिकोणी संख्या. चार गुणिले पाच भागिले दोन, बे एक बे, बे दोन्ही चार, पाच दोन्ही दहा.
गुणिले पाच. पाच. दोन. दोन. दहा.
बघा अठ्याहत्तर या त्रिकोणी संख्येच्या पूर्वीची आठवी, पूर्वीची आठवी संख्ये नंतरची पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? चला आता लक्ष द्या. प्रश्न काय आहे? पंचेचाळीस या त्रिकोणी संख्येनंतरची पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? मग आता पंचेचाळीस या त्रिकोणी संख्येनंतरची पाचवी त्रिकोणी संख्या काढत असताना सर्वप्रथम या पंचेचाळीस या त्रिकोणी संख्येचा पाया काढून घ्यायचे. मग पाया काढत असताना आता आपण आताच बघितलं पंचेचाळीस ची काय करायचे? डबल पाचवी नंतरचे असलं तर काय करायचे?
पाच.
बेरीज करायचे.
मायनस.
नऊ आणि पाच काय आले?
चौदा.
चौदा. चौदा या अंकापासून त्रिकोणी संख्या तयार करायचे. चौदा गुणिले काय आले?
पंधरा.
पंधरा भागिले दोन, बे एक बे, बे सत्ती चौदा, पंधरा सत्तर पाच,
भागिले सात. चौदा. एकशे पाच.
एकशे पाच.
एकशे पाच.
पाच.
आता एक लक्ष द्या, पंचेचाळीस या त्रिकोणी संख्येनंतरची पाचवी बघा इथं एक दोन तीन चार पाच काय आली?
एकशे पाच.
एकशे पाच.
आता जर प्रश्न उलटा विचारला तर बघा पंचेचाळीस, आता पंचेचाळीस सोडू आपण. अठ्याहत्तर या त्रिकोणी संख्ये
दिलेल्या
दिलेल्या अंकापर्यंतची बेरीज काढायची. मग बेरीज काढायचं सूत्र काय आहे? एन कंसात एन प्लस वन भागिले काय आहे? दोन. मग या सूत्रानुसार तुम्हाला त्रिकोणी संख्या काढता येईल. मग परीक्षेला प्रश्न कसा पडतो? पाच पाया असलेली त्रिकोणी संख्या काढा. पाच काय म्हणतोय? पाया आहे, त्याच्यापासून त्रिकोणी संख्या काढायची. मग पाच पाया असलेली त्रिकोणी संख्या आपल्या सूत्रात ठेवून जरी काढलं तर एन कंसात एन प्लस संख्येपासून काय तयार करायचे?
पाया.
पाया काढायचे. मग सर्वप्रथम काय करायचं? त्रिकोणी संख्येची डबल, पंधराची डबल काय होते?
तीस.
तीस.
मग तीसच्या अगोदरची वर्गसंख्या काय येते?
पंचवीस.
पंचवीस. याचं वर्गमूळ काय?
पाच.
पाच. मग पंधरा या त्रिकोणी संख्येचा पाया किती?
पाच.
कळलं? आता तसाच दुसरा प्रश्न, पंचेचाळीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती? या पंचेचाळीस ला सुद्धा काय करायचे?
डबल.
दोन न गुणाकार. पंचेचाळीस डबल काय आली? नव्वद.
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 नव्वदच्या अगोदरची वर्गसंख्या काय येते?
एक्क्याऐंशी.
मग एक्क्याऐंशीचं वर्गमूळ काय?
नऊ.
नऊ.
मग पंचेचाळीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती?
नऊ.
नऊ.
आता परीक्षेला प्रश्न कसे येतात लक्ष द्या.